लोकसभेचा हा येणारा खासदार हे विशाल दादाच असतील.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली लोकसभेचे संभाव्य उमेदवार विशालदादा पाटील यांनी जनसंपर्क दौरे सुरू केले असून ते नुकतेच सलगर येथे आलेले असताना शिवसेनेचे मिरज तालुका विधानसभेचे संभाव्य उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी यंदाचा सांगलीचा खासदार विशालदादाच असतील असे प्रतिपादन यावेळी केले. सिद्धार्थ जाधव हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असून त्यांनीही मोठ्या प्रमाणात जनसंपर्क सुरू केला आहे. गावामधील अडचणी जाणून घेत एकंदरीत मतदारसंघाचा अंदाज त्यांनी घेऊन अभ्यासपूर्ण वक्तव्य यावेळी केले. यावेळी त्यांनी विविध विषयांवर आपली मते व्यक्त केली. लोकसभेचा येणारा खासदार हा विशालदादाच असतील, आपण सर्वांनी ताकदीने काम करूया असे आवाहन यावेळी सिद्धार्थ जाधव यांनी केले. केवळ माया गोळा करण्याचे काम भाजपने केले. गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडले आहेत, मात्र कोणतेही विकासाचे चांगले काम भाजपकडून झालेले नाही. यावेळी पुढे बोलताना सिद्धार्थ जाधव म्हणाले की यावेळी वस्तुस्थिती वेगळी आहे. गतवेळी शिवसेना विरोधात होती, मात्र आता शिवसेना आपल्या सोबत आहे. प्रत्येक मतदारसंघात 30 ते 40 हजार शिवसेनेचे हक्काचे मतदान आहे. शिवसेनेमुळे 2.25 लाख मताधिक्य वाढेल असे अवकाळी कोरोनासारख्या महामारीत खासदार गायब होते, त्यामुळे भाजप हा फसवणुकीचा पक्ष असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी विशालदादा पाटील, मिरज तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सहदेव कायपुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
मागच्या वेळेला आपण खासदारीच्या वेळेला मी ताकदीनं दादांचं काम केलं, आपल्या सर्वांनीच काम केलं आणि थोडक्यात दादांचा पराभव झाला. परंतु दादा ह्या वेळेला वस्तुस्थिती वेगळी आहे. मागच्या वेळेला शिवसेना त्यांच्यावर होती, आज शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. आज जर विचार केला तर प्रत्येक मतदारसंघात विधानसभेच्या 30 ते 40 हजार हक्काची मतं या शिवसेनेची आहेत. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या 30 ते 40 हजार मतं आहेत. 5 जर विधानसभा मतदारसंघ जर दादा गुणाकार केला तर कमीत कमी 2.25 लाख मतं आज तुम्हाला ज्यादा मिळणार आहे. त्यामुळे ह्या दृष्टीने जर सारासार विचार केला आणि तुम्ही आता बोलला की खासदारांनी मागच्या वेळेला काहीच केलं नाही, वस्तुस्थिती आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा त्यांनी कुठे फिरले नाही किंवा कुणाची विचारपूस केली नाही. अवकाळी आला तरी सुद्धा बघता तुम्ही, अवकाळी आला तरी सुद्धा खासदार कुठे नव्हते. आणि हा पक्षच जो भारतीय जनता पार्टी आहे हा फसवणुकीचा पक्ष आहे. हा पक्षामध्ये फक्त फसवणूक हा एकमेव यांचा पंचसूत्री कार्यक्रम चालू आहे. आज जर बघितलं तर तुम्ही तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही की महागाई किती वाढलेली आहे, आया बहिणींसाठी गॅस आज किती वाढलेला आहे, गॅसचा दर कसा कमी करावा, शेतकरी या लोकसभेचा हा येणारा खासदार हे विशाल दादाच असतील.
ग्वाही देतो, आपण सर्व ताकदीने काम करूया. आणि आज मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.